उन्हाळ्याचा सीझन आहे आणि थंडगार झालंच नाही असं कधी होईल काय? तर चला आपण बनवू थंडगार अशी सोलकढी, मनाला थंडावा देणारी, सगळ्यांना आवडणारी. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम खवलेलं खोबरं घालू. नंतर ना थोडंसं लसूण, आल्याचा तुकडा, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ, थोडीशी साखर, हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पाणी टाकून आणि थोडं वाटून घेऊ. तयार झालेले आहे ते चाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊ. बघा, अशा प्रकारे गाळून गाळून घ्यावे. चौथा परत मिक्सरला फिरवून घेऊ. थोडंसं पाणी घालू. एकदा गाळून घेऊ. ते दूध तयार आहे. तर यामध्ये आगळ घालू. बघा कसा कलर सुटत आहे.